करायला आल्यास?
अरे ही पांडव घालायचं असते ते वर्षात एकदा. दिवाळी झाली की पाडव्या दिवशी यांचा मान आहे.
हां.
आणि ह्यासनी घालायचं पुन्हा ह्यांच्या जेवायला ही असली
पांडव पाच आणि मग ही सहावी कोण आहे?
ही ही पांडव, ही एक दोन तीन चार, ही पाच पांडव, ही त्यांची सहावी धुरपदा.
हां. हां हां.
मग ही धुरपदाला पण हातपाय सगळ्यासनी करायचं.
मग आता आता हातपाय करणार काय नाही?
करणार की आता ह्यो की ही जेवाय ह्यासनी भांडी ठेवली ती.
कसं? कुठं भांडी ठेवायला आल्यास?
हे बघ, हे असं करायचं, ह्याच्यात आपण कानूल घालायचं, लाडू घालायचं.
म्हणजे त्यांचं ताट आहे काय ते?
हा, आणि पोळ्या घालायच्या. आपण यांना वर्षातनं एकदा येतंय म्हणून पोळ्याचा निवद करायचा.
हां. हे त्यांचं ताट काय?
हम्म. आणि अशी ताटं करून शिन त्याच्यात आपण त्याच्यात गुलाल घालायचा त्यांच्या टोप्यातनी. आता कुरडू मिळत नाही, कुरडू असली की त्यासनी खवायचं कुरडून.
फुलं काय?
हम्म.
करडूची फुलं. पण ते आता कालांतरानं हळूहळू बंद झालं.
कुरडूची फुलं खवायची. आता सगळं भांगलून काढतात माणसं, आता मिळेना झालंय.
शेती पिकायला आली त्यामुळे ते बंद झाले आता.
हां, ते बंद झालं. मग आता असं झेंडूची फुलं आपण घालायची. मग काय करायचं आता?
हां.
ही दुर्पदा,
यांची आता ती ताटं करायला लागल्यास.
हं, ही ताटं केली.
हां.
आता त्यासनी खायला हात करायचं.
बर.
मग त्याच्यात आपण निवद ते घालायचा. वर्षातनं यांचं म्हण म्हण आहे, वनवासातनं पांडव आलं, मग त्यासनी पोळ्या बिळ्या करायच्या आपण गोड.
हां, ही काय करायला लागल्यास?
हे असं आता हात केला आपण, जोडला असं आता हे.
एक हात जोडलास काय? हां, ताटात ठेवलास हात काय त्याचा?
हा, आता ह्याच्यात आपण काटू खुडुबड लाडू, ह्याच्यात पोळी घालायची, ह्यासनी निवद दावायचा की वर्षातनं येत्यात. ही आपली महाराष्ट्रातली परंपरा आहे, ही अशी चालूच राहिली पाहिजे.
हे त्यांना हात जोडायला आलीस काय आता?
हा, हे आता झालं का? ही ह्याच्यात आता आपण काटू खुडबुळ लाडू पोळी घालायची, आपण काय निवद केला ते.
हां. हां, चांगला आहे ग.
होय, चांगलं आहे का हे?
होय.
आता असं करायचं ते पण पुन्हा हे असं चालतच राहायला लागतंय, जे पहिल्यापासून आलंय ते
हात आता सगळ्यांनीच हात करणार का?
सगळ्यासनीच. तर तिने काय खायचं? ही पाची पांडवासनी सगळ्यासनी करायचं. आता ही असनी पण जोडायचं, असं असं जोडून जोडून शिना मग तिने काय खाणार? त्यासनी पण खायला करायचं, ह्यासनी पण दुर्पदाला ते असं या वाटीत सगळं घालायचं काय काय आपण.
वाईस शेण पातळ आहे ते ना हे होतंय वाईच.
ही काय पिंजर आहे काय?
शी मी वाईच असं पिंजार ह्यात घालून शिना ॲडजस्ट करतो. ह्याचं वाईच घट्ट करायचं. आता वाईच शेण पातळ आहे, मग काय करायचं? ह्याच्यात वाईच बुसकाट असतं तर चालतंय, घट्ट नाही र. मग काय करायचं? मग हे असं वाईच मळून घ्यायचं आणि हे असं करायचं. वाईच घट्ट येतंय, कठीणपणा येतोय त्याला. वाईच पातळ असल्यामुळं शेण झालंय असं.